नवीन वर्षात येणारा पहिला महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. नुकतीच वर्ष 2025ची सुरुवात झालेली आहे. मकरसंक्रांत 14 जानेवारी 2025 रोजी आहे. मकर संक्रांतीला आपण तिळगुळ वाटतो, सुगड पूजा करतो, पतंग उडवतो, हळदी कुंकवाचे कार्यक्रम करतो. या सर्व गोष्टी करून आपण दरवर्षी मकर संक्रांतीचा सण आनंदाने उत्साहाने साजरे करतो. वटपौर्णिमेच्या सणाप्रमाणेच मकर संक्रांतीचा सण सुवासिनी महिलांसाठी खूप महत्त्वाचा असतो. सुवासिनी महिला मकर संक्रांतीला सुगड पूजा करतात, हळदी कुंकवाचे कार्यक्रम करतात. ज्यांची लग्नानंतर पहिली संक्रांत असेल त्या नववधूला पहिल्या संक्रांतीला नवीन साडी घेतली जाते. प्रत्येक सुवासिनी महिला मकर संक्रांतीला बांगड्या भरतात, नववधूंसाठी हलव्याचे दागिने घेतले जातात, तिळव्याचा कार्यक्रम करून मस्तपैकी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या सणातील महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे सुगड पूजा. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीला सुगड पूजन नक्की का केले जाते, कसे करायचे, सुगड पूजनासाठी काय काय साहित्य लागतं किंवा एखाद्या सुवासिनीला जर मकर संक्रांतीच्या वेळेस मासिक पाळीची अडचण असेल किंवा कोणाला सुतक असेल, विटाळ असेल तर मग आपण सुगड पूजन नक्की कसे करायचे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांतीला सुगडाची पूजा केली जाते. तर सुगड म्हणजे नेमकं काय किंवा त्याला सुगड नेमकं का म्हटलं जातं? तर सुगड हा खरं तर अपभ्रंश झालेला शब्द आहे. सुघट या शब्दाचा सुगड हा अपभ्रंश आपण तयार केलेला आहे. सुघट म्हणजे काय? सुघटित असा घड. या घड्यात शेतात बहरलेलं नवधान्य ठेवून त्याची पूजा करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. तर या सुगडालाच बऱ्याच ठिकाणी बोळके असं देखील म्हटलं जातं. सुगड किंवा बोळके म्हणजे मातीचे लहान लहान मडके. तर हे सुगड, बोळके, मातीचे लहान लहान मडके संक्रांतीच्या कालावधीत आपल्याला बाजारात सहजरित्या उपलब्ध होऊन जातात. तर सुगड पूजेसाठी आपल्याला महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ते म्हणजे सुगड. मातीचे काही ठिकाणी काळ्या सुगडांची पूजा केली जाते, काही ठिकाणी तांबड्या सुगडांची पूजा केली जाते, काही ठिकाणी या सुगडांना खण असं देखील म्हटलं जातं. तर एका सुवासिनीसाठी 5 सुगड किंवा 5 खण घेतले जातात. समजा तुमच्या घरात 2 सुवासिनी महिला आहेत तर एका सुवासिनीसाठी 5 म्हणजे असे आपल्याला एकूण 10 खण किंवा सुगड मकर संक्रांतीच्या दिवशी पूजन करायचे असतात. तर सुगड पूजेसाठी नेमकं काय साहित्य लागतं, तर आपल्या घरात जेवढ्या सुवासिनी आहेत तर प्रत्येकीसाठी 5 असे, मग घरात 2 असतील तर 10, 3 असतील तर 15 असे खण किंवा सुगड आपल्याला लागणार आहे. सुगडांमध्ये वाण भरण्यासाठी आपल्याला लागणार आहे ऊस. ऊसाचे छोटे तुकडे करून घ्यायचे, हरभऱ्याची घाटे, त्याचबरोबर ज्वारीचं कणीस, गव्हाच्या लोंब्या, बोरं, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, तीळ याप्रमाणे आपल्याला वस्तू वाण म्हणून भरण्यासाठी लागणार आहे. थोडाफार भाग बदलला की त्यानुसार या वाणाच्या वस्तू बदलत होत असतील. काहींकडे वालाच्या शेंगा नसतील भरत, त्याच्याऐवजी दुसरा एखादा वस्तू या सुगडांमध्ये भरली जात असेल. तर तुमच्याकडे सुगडांमध्ये ज्या प्रकारे वस्तू भरल्या जातात, वाण भरले जातात, त्याप्रमाणे सर्व वस्तू साहित्य तुम्ही जमा करून घ्यायचं आहे. सुगड पूजेसाठी पाट लागणार आहे. तुम्ही जिथे नेहमी पूजा मांडता त्या ठिकाणी पाट टाकायचा. पाटावरती नवीन वस्त्र किंवा पीस असेल तर तो पीस अंथरायचा आणि त्या पिसावरती आपल्याला सुगड मांडायचे आहे. पाटाभोवती छानपैकी रांगोळी काढून घ्यायची. बऱ्याच ठिकाणी सुगडाला मांडताना त्याच्या गळ्याभोवती हळदी कुंकवाचा दोरा किंवा कलावा गुंडाळला जातो. आमच्याकडे तशी पद्धत नाही आहे. तुमच्या भागात तशी पद्धत असेल तर तुम्ही तो दोरा सुगडाच्या गळ्याभोवती गुंडाळायचा आहे किंवा सुगडाला 5 हळदी कुंकवाची बोटे आपल्याला ओढायची आहे. त्यानंतर ते सुगड व्यवस्थित पाटावरती आपण मांडून घ्यायचे. त्यामध्ये जे काही आपण साहित्य घेतलेलं आहे, सुगड मांडताना अगोदर त्याखाली आपण थोडेसे गहू किंवा तांदूळ ठेवायचे आणि त्यावरती ते सुगड ठेवायचे आणि मग सर्व वाणाचं साहित्य आपण भरून घ्यायचं आहे. सुगडांपुढे 5 आपण धान्याच्या राशी म्हणजे तांदळाच्या राशी किंवा गव्हाच्या राशी आपण मांडायच्या आहेत. त्याला तुळशी मातेसाठी खण पूजणं असं म्हटलं जातं. तुळशी मातेचा देखील खण आपल्याला पूजायचा असतो. जर तुमच्या घरात 2 सुवासिनी स्त्रिया असतील तर असे 10 सुगड आपण पाटावरती एकामागे एक छानपैकी मांडून घ्यायचे आणि त्यांच्या पुढे आपण तुळशी मातेच्या नावाचा खण पूजायचा आहे. तुळशी मातेच्या नावाचा खण एकच पूजायचा आणि दोन्ही सुवासिनींनी तिथे वाण वाहायचे असतात. अशा प्रकारे सर्व वाणाच्या वस्तू त्या सुगडामध्ये भरून घेऊन त्याला हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. सुगड खरेदी करताना ते व्यवस्थित बघून घ्यायचे आहे. तुटलेले फुटलेले गळके सुगड आपण खरेदी करायचे नाही, व्यवस्थित सुगड खरेदी करायचे आहे. काही ठिकाणी 5 सुगड आणि त्याच्यासोबत एक पंती देखील खरेदी केली जाते. तर आमच्याकडे देखील पंती खरेदी करण्याची पद्धत नाही आहे. तुमच्या भागात जर पंती खरेदी करण्याची पद्धत असेल तर तुम्ही त्या सुगडासोबत एक पंती देखील खरेदी करायची असते. सुगड पूजा झाली की तिथे आपण दीप प्रज्वलन देखील करायचं असतं. ज्यावेळेस तुम्ही सुगड पूजेला सुरुवात करता त्यावेळेस आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं, म्हणजे आपल्या पूजेमध्ये जिवंतपणा येतो.
सुगड पूजा करून झाली की धूप दीपांनी त्या सुगडाला ओवाळून घ्यायचं. तुळशी मातेचे खण देखील आपण पूजायचे असतात, त्यांना देखील हळदी कुंकू व्हायचे असतात. फक्त आपण ते सुगडांमध्ये भरण्याऐवजी जिथे आपण त्या तांदळाच्या राशी ठेवतो पाच, त्यावरतीच सर्व वाणाचं साहित्य ठेवायचं, हळदी कुंकू व्हायचं आणि अशा प्रकारे तुळशी मातेच्या नावाचे खण देखील आपण पूजून घ्यायचे आहे. घरात दोन सौभाग्यवती स्त्रिया असतील तर त्यांनी दोघींनीही त्या सुगडांची पूजा करून घ्यायची. मनोभावे नमस्कार करायचा. तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य या सुगडांना आपण दाखवायचा असतो. तर अशा पद्धतीने आमच्या गावाकडे सुगड पूजा केली जाते. थोडाफार भाग बदलला की पूजेमध्ये देखील थोडाफार बदल होतो. जसं की 2-4 किलोमीटरचं अंतर बदललं की आपल्या भाषेत फरक जाणवतो, त्याचप्रमाणे चालीरीतींमध्ये देखील फरक होत असतो. काही ठिकाणी म्हणजे विशेषतः कोकणामध्ये काळ्या सुगडावर लाल सुगड पालथे ठेवण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी काळं मोठं सुगड खाली आणि त्यावर लाल सुगड ठेवून दोन्ही सुगडांमध्ये वाण भरले जातात. अशी देखील पद्धत काही ठिकाणी आहे. सुगडांना तुम्ही फुलं व्हायचं तुमच्या पद्धतीने छानपैकी सुशोभित देखील करू शकता. बऱ्याच स्त्रिया सुगडांना शृंगार साहित्य देखील अर्पण करत असतात. सुवासिनीचं जे लेणं असतं, शृंगार साहित्य असतं, ते देखील ओटी स्वरूपात त्या सुगडांजवळ मांडणी करत असतात. तर तुम्ही तसं केलं तरी चालेल. तर तुमच्याकडे सुगड पूजन करण्याची पद्धत कशी आहे हे मला कमेंटद्वारे कळवा, किंवा मी सांगितलेली आहे तशीच आहे का ते देखील कमेंटद्वारे कळवा. महत्त्वाचा प्रश्न, एखाद्या सुवासिनीला नेमकी संक्रांतीच्या वेळेसच अडचण असेल, म्हणजे मासिक पाळी असेल किंवा मग कोणाला सुतक असेल, विटाळ असेल, तर तुम्हाला सुगड पूजा करता येणार नाही. तर तुम्ही काय करायचं आहे, तुमची ज्यावेळेस मासिक पाळी मिटेल त्यानंतर तुम्ही केस धुतल्यानंतर रथसप्तमीपर्यंत कधीही सुगड पूजा करून घेऊ शकता. सुतक असेल, विटाळ असेल तर सुतक विटाळ संपल्यानंतर मकरसंक्रांती तर रथसप्तमी जो कालावधी असतो त्या कालावधीमध्ये तुम्ही सुगड पूजा नक्की करू शकता. संक्रांतीच्या दिवशी जमणार नसेल तर हरकत नाही, म्हणजे फक्त मासिक पाळी, सुतक, विटाळ यांच्यासारख्या अडचणी असतील तरच आपण मकरसंक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा करायची नाही. बाकी तुम्हाला गावाला जायचं आहे मग सुगड पूजा करता येणार नाही असं करायचं नाही. आपलं ते सुवासिनीसाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे सुगड पूजा, त्यामुळे मकरसंक्रांतीच्या दिवशीच सुगड पूजा करून घ्यायची आहे. फक्त मासिक पाळीसारखी काही अडचण असेल तर त्यांनी रथसप्तमीपर्यंत सुगड पूजा करून घ्यायची असते. बऱ्याच भागामध्ये अशी देखील पद्धत आहे की भोगीच्या दिवशीच, म्हणजे मकरसंक्रांतीच्या अगोदर जो भोगीचा दिवस असतो त्या दिवशीच सुगड पूजा केली जाते. तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही भोगीच्या दिवशी देखील सुगड पूजा करू शकता.
आणि संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा करायची पद्धत असेल तर त्या दिवशी तुम्ही सुगड पूजा करायची आहे. फक्त मासिक पाळी, सुतक, विटाळ असेल तर अशा सुवासिनींनी सुगड पूजा करायची नाही. त्यांनी रथसप्तमीपर्यंत कोणत्याही एका दिवशी सुगड पूजा करून घ्यायची आहे. तर मंडळी, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की सुगड पूजा नक्की का कशी केली जाते, त्यासाठी काय साहित्य लागतं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.